ठरलं तर मग या मालिकेच्या 31 ऑगस्टच्या भागात प्रेक्षकांनो, ज्या क्षणाची आपल्याला आतुरतेने वाट आहे ते सगळं घडलंय. आता कल्पनाने सायलीचा खरंच स्वीकार केलाय. अशी एक घटना घडले की कल्पनाला आता सायलीला तिचा हक्क एक सून म्हणून नाही तर एक मुलगी म्हणून देण्यासाठी नियतीने भाग पाडलेला आहे आणि त्यानंतर सायलीला हक्काची आई मिळालेली आहे. नक्की काय घडलंय, कल्पनाने माफी का मागितले, सगळं सगळं पाहू. इकडे अर्जुन कुसुमसोबत बोलत असतो. ज्या वेळेला अर्जुन कुसुमसोबत बोलत असतो त्याच वेळेला तो सांगतो, हो कुसुमताई, मी लहानपणीच्या तिच्या आठवणी काढण्याचा प्रयत्न केला होता, पण कसं सांगू, मी ज्या वेळेला काही आठवणी काढण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला तिला चक्कर आली. मला कळतच नाहीये की कसं सायलीला लहानपणीच्या आठवणी तिच्याकडून काढून घ्याव्या. यावरती कुसुमच्या हातातून चाव्यांचा जुडगा पडतो. कुसुम खाली वागते आणि त्यावेळेला आश्रमाच्या चाव्या खाली पडल्या, बरं झालं सापडल्या. त्यावेळेला अर्जुनला सुचतं, अरे वा, आश्रमाच्या चाव्यांबद्दल कुसुमताई बोलतायत. आणि तो म्हणतो, तुमच्या लक्षात काही गोष्टी नाही आहेत, पण या सगळ्यामध्ये आता आश्रमामध्ये तरी काही गोष्टी अशा असतील ना की ज्याच्यामुळे आपल्याला काहीतरी सायलीच्या बद्दलची माहिती सापडेल. यावरती कुसुम म्हणते हो. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मी एक काय काम करतो माहितीये का, मी लगेचच आश्रमातच जातो. आश्रमात गेल्यावरती काय होईल, मला तिथे सायलीच्या अनेक गोष्टींची आता इकडे उलगडा होईल. यावरती कुसुम सांगते ठीक आहे. अर्जुन म्हणतो तडक इकडून मी तिकडेच जातो. तितक्यात सायली येते आणि सायली आता सांगायला लागते की अर्जुन सर चला, मला गणपतीची खूप सारी खरेदी करायची आहे. आणि त्यावरती मग आता लगेचच अर्जुन म्हणतो नाही, मला सध्या खूप महत्त्वाची केस आहे आणि त्या केसच्या संदर्भात चर्चा करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते बरोबर आहे, फक्त तुम्हाला केस केस आणि केसच, तुम्हाला या घरामध्ये काही चालतं याची काही माहीत नाही आहे का? वकिलांना सुद्धा आता घरं असतात, वकिलांना सुद्धा दारं असतात, त्यांच्या घरी त्यांना काही कामं नसतात का? ठीक आहे, नका येऊ तुम्ही. गणेशोत्सवाची जी काही तयारी करायची आहे ती सगळी सगळी तयारी मीच करते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन म्हणायला लागतो ठीक आहे बायको, मी येतो म्हटलं ना तर मी येतो, उगाचच चिडचिड करू नकोस. मग अर्जुनला जे आश्रमात जायचं असतं ते त्याला आश्रमात जाता येत नाही, त्याला तडक जायला लागतं ते म्हणजे खरेदी करण्यासाठी. आता खरेदी करण्यासाठी सायली आणि अर्जुन मार्केटमध्ये जातात आणि मग मात्र आता इकडे अर्जुनला आश्रमात जाणं डिले होत असतं. तोपर्यंत इकडे आता घरामध्ये सुमन बसलेली असते. सुमन ज्या वेळेला बसलेली असते तिच्या डोक्यामध्ये एक आणि एकच विचार असतो आणि ते म्हणजे आता तिला महिपतला पाहिलेलं असतं तो विचार. आणि त्याच वेळेला समोर रविराज बसलेले आहेत, तर आपण हा विषय काढूया का?
आपण आता लगेचच रविराज भाऊजींसोबत बोलूया का, जेणेकरून आपल्याला त्यांच्याबद्दलचं सत्य सांगता येईल. त्यावेळेला रविराजांना ती म्हणते, भाऊजी मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण ती काही बोलणार तितक्यात मागून नागराज टपकतो आणि नेमकी नेमकी आता सुमन हे सगळं पाहते. त्यावेळेला ती असं म्हणत असते की रविराज भाऊजी, महिपत शिकरे. यावरती आता इकडे नागराज आलेला ती पाहते. ज्या वेळेला ती नागराज आलेला पाहते मग त्यावेळेला रविराज म्हणायला लागतात, काय ग, काय झालं महिपत शिकरेचं? त्यावरती ती एक डोळ्याने मागे पाहते, हे उभे आहेत, आत्ता यांच्या समोर जर मी काही यांचं बोलले तर हे लगेचच जुगवाजुगवी करतील आणि जुगवाजुगवी करून आता बरोबररित्या खोटं बोलतील, ते काही नाहीये, हे नसतानाच मी आता बोलेन. असं म्हणत असतानाच इकडे तोपर्यंत ती सांगायला लागते, नाही त्याला का नाही शिक्षा झाली, साक्षीला शिक्षा झाली तर आता महिपत शिकरेला शिक्षा का नाही झालेली आहे असं मला फक्त विचारायचं होतं. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतो, अगं सुमन, अजून आपल्या कायद्यामध्ये अशी तरतूद नाही आहे ना की मुलीने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा बापाला मिळायला. जर असं असतं तर मला सुद्धा तन्वीने केलेल्या पापाची शिक्षा मिळाली असती ना, तिने केलेला जो गुन्हा आहे त्याचा आता मला शिक्षा नको का मिळायला? यावरती ती म्हणते, तसं नाही भाऊजी, अहो तो गुंड आहे, मग बघितलं ना त्याने किती लफडी केली ती, आणि त्याचबरोबर त्यांनी आता प्रताप भाऊजींना सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न केला, हे सगळं तुम्ही पाहिलं ना, म्हणूनच मी तुम्हाला बोलते आहे. याबद्दल मग आता रविराज म्हणाले, तर कसं आहे ना, काही झालं तरी त्या गुन्ह्याची शिक्षा आता त्याला भेटलेली आहे, पण खरं सांगू तर आता या बाकीचे गुन्हे सिद्ध होणं बाकी आहे ना, तोपर्यंत मागून आता नागराज येतो आणि काय ग सुमन, तुला मध्येच काय विषय काढायचा, महिपतची गरज होती असं विचारायला लागतो. त्यावरती सुमन म्हणते, तसं नाही, मला फक्त इतकंच विचारायचं की त्या महिपतला अजून शिक्षा का नाही झाली. त्यावरती नागराज म्हणतो, तुला महिपतची आठवण का आली? या अशा माणसाचं आपल्या घरात नाव तरी का काढायचं, आपल्या घरात नाव सुद्धा काढायची काही गरज नाहीये, समजलं? यावरती ती म्हणते, नाही कसं झालं माहितीये का, म्हणजे मला आत्ता नाव आठवलं ते सगळ्यात पहिले म्हणजे इकडे आपल्या तन्वीची मला आठवण आली होती ना. मला ज्या वेळेला तन्वीची आठवण आली आणि त्याच वेळेला मी विचार केला की आपल्या तन्वीला साक्षीने अडकवलं ना, म्हणून मला साक्षीचे वडील महिपतची आठवण आली. त्यावरती लगेचच नागराज आता चिडतो आणि हे बघ सुमन, आपल्या घरात पुन्हा पुन्हा ही अशी नावं काढली जाणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेव, आपल्या घरात पुन्हा हे असं नाव काढलं तर याद राख, असं म्हणत तो चांगला चिडलेला असतो. यावरती मग आता नागराज म्हणतो, कशाला तिला ओरडतोयस, तिला जे काही वाटलं ते तिने बोललेलं आहे ना, तू उगाचच तिच्यावरती आरडाओरडा करू नको, असं तो म्हणायला लागतो. सुमन सुद्धा जुगवाजुगवीची उत्तर देते आणि त्यानंतर मग आता रविराज सांगायला लागतात, खरंच सुमन तू नको डोक्याला त्रास करून घेऊ जास्त, जाऊ दे, सगळं सोडून दे असं तो म्हणायला लागतो. पण सुमन विचार करते, मला तुमच्याशी जे बोलायचं आहे ते बोलल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये. पण नागराज विचार करतो, आज या सुमनला महिपतचा विषय काढायची कशी गरज पडली, काय झालंय तरी काय हिला, हिला काही समजल्यात का गोष्टी, असा आता ती विचार करायला लागते. परंतु तोपर्यंत इकडे आता कुसुम फोन करते आणि काय झालं, तुम्ही गेला होतात का आश्रमात असं विचारायला लागते. ज्या वेळेला कुसुम हे सगळं विचारत असते आणि त्याच वेळेला लगेचच आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, नाही ना, म्हणजे मी खरं तर निघालो होतो पण सायलीने मला अचानकपणे मध्येच अडकवलं, सायलीने अडकवलं आणि सायली मला म्हटली की तुम्ही आता कुठेही जाणार नाहीयेत, म्हणून मला तिने जाऊनच दिलं नाही ना कुसुमताई. पण ते काही नाहीये, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आश्रमामध्ये फोन करून सगळं सायलीचं सामान काढून ठेवायला सांगा. यावरती कुसुम म्हणते, सामान काढून ठेवायला सांगू आणि ते का? यावरती अर्जुन म्हणतो, जर का सामान काढून ठेवलेलं असेल ना तर माझ्यासाठी ते बरं पडेल, म्हणजे काय होईल, मला शोधाशोध करायला जास्त लागणार नाहीये आणि पटकन सामान तिथलं मी बघेन आणि मग मला काय हवं ते तिथून मी घेऊन येईन. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, ठीक आहे, मी फोन करून काका काकूंना सगळं सायलीचं सामान काढून ठेवायला सांगते. आणि यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, सामान काढलं तर मला बरं पडेल. आणि शेवटचा शब्द सायली ऐकते की सामान काढून ठेवा. मग काय, मग सायली म्हणते, काय, कुणाचा फोन? यावरती मग आता तो म्हणतो, नाही ते आपला चैतन्य, म्हणजे त्याला एक केसच्या संदर्भातलं जे काही हे आहे ना ते काढून ठेवण्यासाठी आता इकडे मी सांगत आहोत हो, म्हणजे केसच्या संदर्भातलं सामान. यावरती ती म्हणते, चैतन्य भाऊजी द्या मला, द्या फोन, मला फोन द्या, म्हणजे आता मला चैतन्य भाऊजींसोबत बोलता येईल. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, नाही नाही कशाला बोलायचंय. यावरती ती सांगते, नाही कसं सांगू तुला, म्हणजे तुम्हाला, अहो मला त्यांना आमंत्रण द्यायचंय. अर्जुन म्हणतो, घरच्या माणसांना आमंत्रण देण्याची काहीच गरज नसते, आमंत्रण बिमंत्रण काही द्यायला नको, तो येईल म्हणजे येईल. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, अहो द्या फोन. पण अर्जुन काही फोन द्यायला तयार नसतो आणि तोपर्यंत आता इकडे चैतन्य येऊन उभा राहतो. चैतन्य येऊन उभा राहिल्यावरती सायली आता लगेचच ओळखते की हे माझ्याशी खोटं बोलतायत, पण असं काय झालंय माझ्याशी खोटं बोलण्यासाठी, असं आता ती विचार करायला लागते. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं त्यावेळेला मग आता लगेचच सायली कुसुमताईचा फोन घेते आणि ती म्हणते, ही तर कुसुमताई आहे, मग तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? यावरती चैतन्याला पण कळत नसतं की हा कुसुमच्याबद्दल खोटं का बोलतोय. त्यावरती ती म्हणते, मग कुसुमताई होती, मग तुम्ही खोटं का बोललात माझ्याशी? असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन त त प प करायला लागतो, नाही बायको हे नाही, नाही बायको ते नाही, असं तो म्हणायला लागतो. ज्या वेळेला तो त त प प करायला लागतो आणि त्याच वेळेला मग आता सायली सांगायला लागते की काय चाललंय ना मला तुमचं कळतच नाही. या गोष्टीवरून तरी माझ्याशी खोटं बोलण्याचं कामच काय होतं? माझ्याशी का खोटं बोललात? असं म्हणत ती आता चिडचिड करायला लागते. फोन त्याच्या ताब्यात देते आणि तिकडून निघते. तोपर्यंत सायली निघून गेल्यावरती लगेचच आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, चैतन्य म्हणायला लागतो की काय रे, का खोटं बोललास तू? यावरती तो सांगतो, अरे नाही, मला सायलीच्या आश्रमात जायचं आहे तिच्या वस्तू बघायला, तिची खरी ओळख काढण्यासाठी. आत्ता जर का मी तिला काही बोललो होतो तर तिला उगाचच वाईट वाटलं असतं ना म्हणून. असं म्हणत अर्जुन आता चैतन्याला सगळं समजावून सांगतो. इकडे तोपर्यंत आलेला असतो अश्विन वकिलांना भेटायला. ज्या वेळेला अश्विन वकिलांना भेटायला येतो आणि त्यावेळेला आता वकिलांना तो सांगायला लागतो की माझ्या बायकोची केस घ्या, म्हणजे मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. वकील म्हणतात, आता इकडे हे बघा, मला न जायचं आहे, मला आता वर्किंग our संपलेले आहेत, मला इथून निघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, प्लीज प्लीज, माझ्या बायकोच्या जीवाचा प्रश्न आहे, तिची तब्येत बरोबर नाही आहे, तिला तिकडून सोडवणं हे जास्त गरजेचं आहे, प्लीज मला तुम्ही आता इथून लवकरात लवकर माझी सुटका करा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे वकील म्हणतात, ठीक आहे बसा. त्यावरती आता इकडे सगळी केस समजून घेतल्यावरती वकील सांगायला लागतात, हे बघा, ही केस अर्जुन सुभेदार यांनी घेतलेली आहे आणि आता अर्जुन सुभेदार यांनी ही केस घेतल्यावरती त्यांच्या विरोधात जाणं म्हणजे जवळजवळ हार पत्करण्यासारखंच आहे. अर्जुन सुभेदार हे पनवेलमधले खूप मोठे वकील आणि त्यांच्या विरोधात जायचं म्हणजे तेवढाच जिगरा पाहिजे. त्यामुळे जर मी तुमची केस घेतली तर दुप्पट फी घेईन, मी घेतो त्यापेक्षा दुप्पट फी घेईन, माझं कामसुद्धा वाढणार आहे. कारण अर्जुन सुभेदार हे तल्लख वकील आहेत आणि त्यांनी जर का ही केस लढतायत तर मला तयारी तेवढीच करायला लागणार आहे. आता मात्र अश्विन थोडासा सटपटतो आणि आता ही केस कोणीच घ्यायला तयार नाहीये म्हटल्यावरती किमान किमान आता या माणसाने तरी केस घ्यायलाच पाहिजे असं त्याला वाटतं. तो म्हणतो, ठीक आहे, मी तुमची दुप्पट फीसुद्धा द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे वकील साहेब म्हणतात, ठीक आहे, तू बस इथे, आपण ह्या केसवरती डिस्कस करूया. हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता लगेचच इकडे चैतन्य सांगत असतो, काय रे तुझं चाललंय तरी काय, मला खरंच कळतच नाहीये की तू आता काय हे करतोयस. अर्जुन म्हणतो, अरे तुला बोललो ना मी, मला जायचं आहे, मला ती सगळी माहिती काढायची आहे की कुठे सायली, काय सायलीबद्दलची सगळी माहिती कळाली ना तरच मला पुढचं आता करायला सोपं जाणार आहे. असं म्हटल्यावरती मग अर्जुन म्हणतो, मला निघायचं आहे, पण काय सांगू तुला, मला न जाऊनच देत नाही आहे सायली, म्हणून म्हणून मी हे सगळं बोललो. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तू आणि तुझे प्लॅन मला तर काही कळतच नाही. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अश्विन तिकडे येतो आणि हे बघा माझ्या अश्विन सांगायला लागतो, तिने फक्त एका गुन्हेगाराची साथ दिली, म्हणजे तसं बघायला गेलं तर तिचं काही दोष नाही आहे. तिला साक्षीने धमकावलं आणि तिला साक्षीने घाबरवलं आणि म्हणून तिने या सगळ्यामध्ये तिची साथ दिली. फक्त ती खोटं बोलले, बाकी तिने कोणताही गुन्हा केलेला नाही आहे. तुम्ही ही केस प्लीज प्लीज तिला वाचवा. यावरती वकील साहेब म्हणतात, मी तुम्हाला म्हटलं ना की मी ही केस घेईन, पण मला खूप तयारी करायला लागणार आहे आणि त्यासाठी मला आता डबल पैसे घ्यायला लागतील. यावरती मग अश्विन तयार होतो. अश्विन तयार झाल्यावरती आता इकडे वकील साहेब सगळी केस समजावून घेतात आणि ते म्हणतात, अशी केस लढणं हे जरा कठीणच आहे. काही झालं तरीसुद्धा मला मला न या सगळ्यामध्ये जरा साशंकता वाटते. मी एकदा केस नीट समजून घेईन आणि त्यानंतर आपण बोलू. असं म्हणत वकील साहेब डबल फी घेऊन सुद्धा शुअर नाही आहेत की ते आता प्रियाला सोडवू शकतील. बरं, हे सगळं चालू असताना सायली थोडीशी गुस्सात असते, कारण अर्जुनने तिला आता उगाचच उगाचच खोटं सांगितलेलं असतं, म्हणून आता तिला खूपच राग आलेला असतो आणि ते विचार करते, काय चाललंय अर्जुन सरांचं, म्हणजे अर्जुन सर माझ्याशी खरं का बोलले नाहीत? आणि त्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, हे बघ काय चाललंय माहिती आहे का सायली, अगं मला तुला सरप्राईज द्यायचं होतं. सायली म्हणते, सरप्राईज? आता हे कसलं सरप्राईज? तुम्ही कुसुमताईसोबत सामानाचं काय बोलत होतात, मला ते तरी कळेल का की सामान काढून ठेव आहे ते? मग मला काहीच कळत नाही आहे तर मी सांगू तरी काय, मला खरं खरं कळलंच पाहिजे, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मी तुला खरं खरं सांगतो. अर्जुन विचार करतो, अजून मला किती खोटं बोलायला लागेल सायलीसोबत काय माहिती. असा ज्या वेळेला अर्जुन आता विचार करत असतो त्याच वेळेला मग आता तो सांगतो, अगं कुसुमताई आश्रमात गेली. आश्रमात गेल्यावरती अनेक आता तिकडे सामान पडले होते. असं सामान होते की त्या सामानाला काहीच म्हणजे अर्थ नाही आहे, ते फेकून द्यायचं आहे. मग कुसुमताई मला म्हटली, काय करू, ते सामान फेकून देऊ का? तर मी तिला म्हटलं की नको, सामान फेकायची काहीच गरज नाही आहे, मी येतो, मी ते सामान कलेक्ट करतो आणि त्याची काय विल्हेवाट लावायची ते बघतो. यावर ते सायली म्हणते, मग या सगळ्यामध्ये माझ्यापासून लपवून ठेवण्याचं कारण काय होतं, माझ्याशी खोटं का बोललात? यावरती अर्जुन म्हणतो, खोटं नाही बोललो बायको मी. अगं मला काय वाटलं माहिती आहे का, आपल्या घरातली एखादी जरी गोष्ट असली किंवा काही काम करायचं असलं तरीसुद्धा तू मला न सांगता ती सगळी कामं उरकून टाकतेस. मग मी विचार केला की ठीक आहे ना, तू जर का मला न विचारता सगळी घरातली कामं आपल्या तू उरकतेस तर मी सुद्धा तुझी इतकी मदत नक्कीच करू शकतो ना, मी सुद्धा आपल्या घरातली कामं उरकूच शकतो ना, आणि म्हणून मी हे सगळं बोललो, बाकी काहीच नाहीये, असं तो म्हणायला लागतो. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, इतकंच ना, पण तुम्ही मला सांगितलं असतं तर मला आनंद झाला असता, मला सुद्धा बरं वाटलं असतं, मी पण याच्यामध्ये सामील झाले असते. यावरती अर्जुन म्हणतो, इतकंच ना, पुढल्या वेळेला मी तुला नक्की सांगेन, परत तुझ्यापासून काही लपवणार नाही. सायली म्हणते, ठीक आहे, आता मला लवकरात लवकर झोपायला पाहिजे, कारण ना उद्या मला मोदक करायचे आहेत. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू झोप, पण डोक्यात कोणता विचार आणू नकोस. यावरती सायली म्हणते, मला अजून एक गोष्ट तुम्ही सांगाल का, म्हणजे खरंच तुम्ही काही लपवत नाही आहेत ना? कारण कारण आता मला काय वाटतं माहिती आहे, तुम्ही जर का मधुभाऊंच्या तब्येतीबद्दल काही लपवत असाल तर डॉक्टरांनी तुम्हाला सांगितले का तब्येतीबद्दल काही? अर्जुन म्हणतो, अगं तू तिथेच होतीस ना, मग तुझ्यासमोर काही बोलले का डॉक्टर? नाही ना, मग आत्ता कसे काय बोलतील? नाही गं, काहीच नाही सांगितलं. मग सायली आता खुश होते, मधुभाऊ ठीक आहेत ना, मग ठीक आहे असं म्हणत ती छानपैकी आता झोपी जाते. ज्या वेळेला ती झोपी जाते त्यावेळेला अर्जुन विचार करतो, ठीक आहे मी इतकं खोटं बोलतोय पण एकदा का खरं सगळं समोर आलं ना की मग सायली तुला सगळं सत्य मी सांगणार, असं तो विचार करायला लागतो. सायली छानपैकी झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मोदकाची तयारी चालू असते. मोदकाची तयारी चालू असताना अर्जुन आता सांगत असतो प्रतापला, डॅडा लवकर आटप, मला काय करायचं माहिती आहे का, मला लवकरात लवकर हे सगळं उरकून ना बाहेर जायचं आहे. यावरती प्रताप म्हणतो, हो आटपतोयच मी. तितक्यात तिथे अस्मिता येते आणि त्यावेळेला कल्पना पण येते. कल्पना म्हणते, विमल झाली का सगळी तयारी? यावरती विमल आता सांगायला लागते, हो सगळी तयारी झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अस्मिता सांगते, विमल लगेचच बोलते, सायली ताईंनी सगळी तयारी करून ठेवली. विमल म्हणते, झालं, यांची स्तुती सुमन चालू झाली. म्हणजे त्या सायलीचं किती कौतुक करायचं, ते काय, त्यात काय प्रसाद केला काय, सगळी पूजेची तयारी केली काय, तर काय झालं, हे तर मी पण करेन असं म्हणत ती मुद्दामच आता इकडे तिला बोलायला लागते. ज्या वेळेला ती मुद्दामच हे सगळं बोलायला लागते आणि त्याच वेळेला आता इकडे अर्जुन लगेचच तिला इशारा करतो, बोल बोल, मम्मा इकडे चिडलेली आहे. मग ज्या वेळेला सायलीला त्रास देण्यासाठी अधिकच आता इकडे ती हे करायला लागते आणि त्याच वेळेला लगेचच इकडे अश्विन म्हणतो, अस्मिताताई आत्ता तरी तू जरा शांती ठेवशील का? मला एक गोष्ट सांग, काही झालं तरीसुद्धा तुला बडबड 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 करायलाच पाहिजे का, असं तो म्हणायला लागतो. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का डॅडा, म्हणजे अश्विनला माहीत नाही आहे की आपण हे सगळं नाटक करतोय म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप की अरे नाटक वाटेलच कसं, म्हणजे कसं आहे ना, नाटक वाटण्यासाठी अस्मिता खोटं कुठे काय करते, तिचा जो स्थायी भाव आहे त्या स्थायी भावाचं सगळं करतीये ना, असं म्हटल्यावर थीम सगळे दोघं जण हसायला लागतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता अस्मिताला कल्पना म्हणायला लागते, काय गं तुला काय जमतं, तुला प्रसाद जमतो की तुला अजून काय जमतं, उगाचच सायलीला बोलण्यासाठी कशाला तू हे सगळं करतेस? यावरती अस्मिता म्हणते, अच्छा म्हणजे तू सायलीची बाजू घेतेस का, असं म्हणत अस्मिता तिला मुद्दामच चिडवते. त्यावरती कल्पना आता गप्पच बसते, पण थोड्याच वेळासाठी. अस्मिता तिला खूप काही बोलत असते आणि ज्या वेळेला सायलीला पूजेचा मान देण्याची वेळ येते तेव्हा अस्मिता तमाशा करते. इकडे आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असतं. अर्जुन आणि प्रताप गणपती बाप्पा घेऊन येतात. अर्जुनची लगबग चालू असते, त्याला जायचं असतं एकदा लगेचच आश्रमामध्ये. त्याच वेळेला अर्जुन आता तिकडे येतो, गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतो. सायलीला ज्या वेळेला पूजेचा मान प्रताप द्यायला लागतो त्यावेळेला आता इकडे सांगायला लागते अस्मिता, काही गरज नाही आहे, ती का करेल प्रतिष्ठापना असं म्हटल्यावरती आता इकडे सायली बाजूला होते. प्रतिमा चिडते, कल्पना चिडते, तिचा हात धरते, फरफटत तिला बाजूला आणते आणि का गं, ज्या वेळेला आपल्या घरावरती संकट येतं त्यावेळेला वाघीण बनणारी तू स्वतःवरती येतं तेव्हा गप्प का बसतेस असं म्हणत तिला हाताला धरून फरफटत बाजूला आणत तिने आता लगेचच सायलीला हा प्रश्न विचारलेला आहे आणि आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करत तिने सायलीला मिठी मारलेली आहे. फायनली कल्पनाला चूक रिअलाईज झाले आणि सायली आणि कल्पना दोघीजणी हमसाहुमशी रडत एकमेकीच्या मिठीत आलेल्या.